दिल्लीला आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे सध्या घटनास्थळी आहेत. सोमेश, मगाशी जेव्हा तू लाल किल्ल्याची पार्श्वभूमी दाखवलीस, म्हणजे लाल किल्ला जेव्हा दिसला दृश्यांमध्ये आणि समोर ती घटनास्थळ जे प्रत्यक्ष दाखवलंस, तेव्हा या संपूर्ण स्फोटाची व्याप्ती आणि त्याचबरोबर भावनिक व्याप्ती किती मोठी आहे हे सुद्धा लक्षात आलं. एकंदरीतच कुठेतरी पुन्हा एक अस्मितेवरती घाला घालण्याचा प्रयत्न असावा का? तुला तिथे एकंदरीत काय आकलन होतं या क्षणी?
पूर्वी हा एक मोठा स्फोट घडलेला आहे आणि याचा परिणाम म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर इथे लोक जखमी झालेले आहेत, अनेकांना इस्पितळात दाखल करावं लागलं. आता आपण उभे आहोत, इथे लिहिलेलं आहे की दर सोमवारी लाल किल्ल्याचा जो हा मुख्य परिसर आहे हा सर्वसाधारणपणे बंद असतो, परंतु समोरच्या रस्त्यांवर गर्दी असतेच. आणि दुसऱ्या बाजूला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे काही दिवसांपूर्वी आपणही बातमी केली होती आणि बातमी आली होती अशी की लाल किल्ल्यावर मॉक ड्रिल दरम्यान काही निष्काळजी केली काही अधिकाऱ्यांनी आणि म्हणून पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन केलं गेलं होतं. त्यामुळे एजन्सीच्या ट्रॅकवर लाल किल्ला आणि हा संपूर्ण परिसर कायम होता. जेव्हा पोलीस अधिकाऱ्यांनी इथे निष्काळजी केली होती मॉक ड्रिल दरम्यान आणि या मॉक ड्रिलमध्ये निष्काळजी झाली, प्रत्यक्ष तिथे काही संदेहजनक वस्तू ठेवण्यात आल्या आणि त्या पोलीस शोधू शकले नाहीत म्हणून जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांना संबंधितांना तात्काळ निलंबन निलंबित करण्यात आलं होतं. पण त्यानंतर ह्या संपूर्ण प्रकाराला अजून दोन महिने होऊन गेले नाहीत तोपर्यंत लाल किल्ल्याच्या परिसरामध्येच मोठ्या प्रमाणावरती ब्लास्ट झालेला आहे. त्यामुळे जी इथली शांतता आहे, जो शुकशुकाट आहे, त्यावरून आपण एवढं नक्की म्हणू शकतो की कायम गजबजलेला असणारा असा हा परिसर आज शांत आहे. समोरच्या बाजूला लाल किल्ल्याची पुराणी दिल्लीची सर्वात मोठी बाजारपेठ, जिथे जवळपास रोज काही हजारो कोटींची उलाढाल होते असं म्हटलं जातं.
ये बता पाना ट्रस्ट मी मेरे लिए अभी पॉसिबल नहीं है.
जानकारी? हाँ,
मैंने अभी बस देखा वहाँ पे, मैंने अभी बात की, हमारे सीनियर से बात हुई हमारी.
कितने स्टाफ को बुलाया गया है अभी इस आपात स्थिति में?
आ, अभी अभी बहुत सारे स्टाफ को मैं नंबर नहीं बता सकता, बहुत सारे स्टाफ को बुलाया गया और हम सबको अलर्ट पे रखा गया कि कभी भी आपको कॉल आ सकता है और आपको उस हिसाब से रेडी रहना है.
हाँ,
कितने घायल हैं अंदर, थोड़ा बता सकते हैं आप?
कितने घायल आ, घायल तो यहाँ पे तीस से ज़्यादा ही है, बाकी अभी देखते हैं कितना क्या चला है. ये मैं दस के ऊपर है, बाकी अभी मैं पता नहीं.
डेथ डेथ
नो
देखिए, ये जूनियर
कितने लोगों की बता सकते हैं?
प्लीज let.
Resident है डॉक्टर मनीष झा, यहाँ पर पहुंचे थे स्टाफ को।
बताइए बताइए भाई.
तर प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्याप्रमाणे कदाचित मृतांचा आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता.